श्रीफळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नारळाला प्रत्येक शुभ कार्यामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. श्रीफळ वाढवूनच कोणत्याही कार्याचा शुभारंभ केला जातो, तर धार्मिक विधींमध्येही श्रीफळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवाय स्वयंपाकघरातही नारळ लागतो. वर्षभर नारळाला चांगली मागणी असतेच, पण गणेशोत्सवाच्या काळामध्ये ही मागणी तिप्पट ते चौपट वाढते. गेल्या वर्षभरात नारळाचं उत्पादन कमी आणि मागणी भरपूर असल्यानं नारळाचे दर चांगलेच वाढले आहेत. श्रीफळाचं महत्त्व आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून होणाऱ्या उलाढालीवर बी न्यूजचा दृष्टिक्षेप.
कोणत्याही नवीन कार्याचा शुभारंभ श्रीफळ वाढवून केला जातो. श्रीफळ हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. सुख आणि समृद्धीचं सूचक असलेल्या नारळाला आपल्या देशाबरोबरच जगभरातील अनेक देशात शुभ कार्यामध्ये महत्त्व आहे. त्यामुळं धार्मिक विधींमध्ये श्रीफळाचा वापर आवर्जून होतो. शिवाय स्वयंपाकघरातही नारळाला मोठं महत्त्व आहे. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण नारळाच्या झाडाचे प्रत्येक घटक उपयुक्त ठरतात. वर्षभर नारळाला मागणी असतेच, मात्र गणेशोत्सवाच्या काळात ती 3 ते 4 पटीनं वाढते. Kolhapur शहरामध्ये नारळाचे 8 ते 10 प्रमुख होलसेल व्यापारी आहेत. त्यांच्याकडं तामिळनाडू आणि कर्नाटकातून नारळ येतो. विशेषतः तामिळनाडू हे नारळाचं प्रमुख उत्पादन केंद्र आहे. वर्षभर तिथून रोज 5 ते 6 ट्रक नारळ Kolhapur आत येतो. एका ट्रकमध्ये साधारणपणे 25 ते 30 हजार नारळ असतात. पण गणेशोत्सवामध्ये नारळाला मागणी वाढल्यानं सुमारे 10 ते 12 ट्रक नारळाची रोजची आवक होते, असं व्यापारी अविनाश नासीपुडे यांनी सांगितलं. नारळामध्ये नवा, जुना आणि बोर असे 3 प्रकार असतात. त्याच्या प्रतवारीनुसार आणि आकारानुसार दर ठरतो. गेल्या 4 ते 5 वर्षापासून 22 ते 25 रुपये होलसेल नारळाचा दर होता, तर किरकोळ विक्री 25 ते 30 रुपयांपर्यंत होती. मात्र यावर्षी तामिळनाडूमध्ये नारळ पिकावर कीड पडल्यानं नारळाचं उत्पादन घटलं आहे. दुसरीकडं मागणीत वाढ झाल्यानं नारळाच्या दरात चांगलीच वाढ झाली आहे. 20 ते 22 रुपये होलसेल दर असणारा नारळ आता 30 ते 32 रुपयांपर्यंत गेलाय. त्यामुळं नारळाचा किरकोळ बाजारपेठेतील दर 35 ते 50 रुपयांपर्यंत आहे. यावर्षी डिसेंबरपर्यंत हा दर राहील. जानेवारी महिन्यात नव्या नारळाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झालं तरच दर कमी होण्याची शक्यता असल्याचं अविनाश नासीपुडे यांनी सांगितलं.
सणामुळे नारळाच्या मागणीत 2-2.5 पट दुप्पट झालेली आहे. मागणी दुप्पट झालेली आहे आणि त्या मानानं उत्पादन कमी असल्यामुळे नारळाच्या दरात भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. ही वाढ अशीच डिसेंबर अखेरपर्यंत राहील. जर जानेवारी महिन्यामध्ये नवीन मालाची जर आवक बऱ्यापैकी झाली, वाढली, तर थोडाफार दर कमी येण्याची शक्यता आहे.
आणि नारळावर बऱ्याच प्रमाणात रोग पडल्यामुळं उत्पन्न कमी घटलेलं आहे उत्पन्न नारळाचं. त्यामुळं मागणी तसा पुरवठा होत नाही आहे. त्यामुळं दर थोडेफार वाढले यावर्षी.
Kolhapur जिल्ह्यात वर्षभर दररोज सुमारे 1.5 ते 2 लाख नारळ विकले जातात, तर गणेशोत्सव काळात 3 ते 3.5 लाख नारळाची रोजची विक्री होते. मोदक बनवण्यापासून ते गणपती समोरचा प्रसाद म्हणून किंवा गणपती बाप्पासाठी तोरण म्हणून आलेल्या पाहुण्यांचा सन्मान आणि प्रसाद म्हणून नारळाचा वापर होतो. त्यामुळंच गणेशोत्सवात नारळ विक्रीत दुप्पट ते तिप्पट वाढ होते. परिणामी गणेशोत्सव म्हणजे नारळ व्यापाऱ्यांचा मोठा सीझन असतो.